नमस्कार, मी आपला हरिभाऊ गवते आपणा सर्वांचं या चॅनलवरती स्वागत करत आहे. मित्रांनो, काही महिन्यापूर्वी आपल्या शेतामध्ये आर्थिक नुकसान झाले होते. त्याच नुकसानची भरपाई म्हणून आपल्याला अनुदान मिळत आहे. तर अनुदान मिळण्यासाठी आपल्याला काय करायचं याबद्दल सविस्तर मी डिटेल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला देखील अनुदान मिळालं नसेल तर तुम्हाला काही गोष्टी कराव्या लागतील, त्या मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुमचं अनुदान असेल आणि तुम्हाला ते मिळालं नसेल तर तुम्हाला सर्वप्रथम KYC करणं म्हणजे eKYC करणं खूप महत्त्वाचं आहे. eKYC म्हणजे काय? जर तुम्ही शेतकरी असाल तर तुमची eKYC होते, म्हणजे तुम्हाला अंगठा देऊन तुमची KYC केली जाते. ती KYC केल्यानंतर सरकारकडे एक डाटा जातो तुमचा, तुम्ही शेतकरी आहात, तुमची सर्व काही डिटेल त्यांच्यापर्यंत पोहोचली जाते व त्यानंतर तुम्हाला ते अनुदान दिले जाते. तर काही शेतकऱ्यांचे म्हणणे असे आहे की सर, आमचं जे eKYCमध्ये नाव आलेलं नाही त्यासाठी आम्ही काय करावं? तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला काही चिंता करायची गरज नाही. तुम्ही डायरेक्टली तुमच्या तलाठी साहेबाकडे जाऊ शकता. आधार कार्ड, बँकेचं पासबुक घेऊन जा, त्यांच्याकडे जा आणि सांगा की आम्हाला अनुदानच्या KYCमध्ये यादीमध्ये नाव नाही आहे आणि आम्हाला अनुदान आलेलं देखील नाही आहे. अशा प्रकारची तुम्ही तक्रार तिथे करू शकता. त्यांच्याकडे गेल्यानंतर तुम्हाला सविस्तर डिटेल्स सांगितली जाईल व ते डाटा पुढे पाठवतील व त्यानंतर तुम्हाला eKYCसाठी जे ऑप्शन्स आहे ते येईल आणि ते तुमचं नाव आल्यानंतर पुन्हा तुम्ही eKYC करू शकता. ही प्रोसेस आता थोडा वेळ लागू शकतो, असं नाही की तुमचं लगेच होणार, काही दिवस लागू शकतात, त्यामुळे थोडा वेळ तुम्हाला वाट पाहावी लागेल. तर eKYC झाल्यानंतर कमीत कमी 15 ते 20 दिवसात तुमचं जे काही पेमेंट आहे, जे अनुदान ठरलेलं आहे त्या अनुदानाच्या नुसार तुम्हाला तुमच्या बँक खात्यात मिळणार आहे. तर अनेक जणांचे असे प्रश्न आहेत की अनुदानची eKYC मी केलेली आहे आणि आणखी देखील मला अनुदान मिळालेलं नाही. अनुदान मिळण्यासाठी काही गोष्टी पुन्हा आणखी काही कराव्या लागतील, म्हणजेच काय की तुमचं DBT link असणं खूप गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांचं DBT link नाही आहे त्यांना अनुदान पडणार नाही. आता अनुदान देखील पडलं किंवा नाही हे कसं चेक करायचं हे देखील काहींना माहिती नाही. आता अनेक शेतकऱ्यांचे पोस्टात खाते, SBIमध्ये खाते व वेगवेगळ्या बँकेमध्ये खाते असतात, पण त्यांना हे माहिती नाही की DBT link म्हणजे काय आणि DBT link कोणते आहे, कोणता अकाउंट आहे, काहीच डिटेल माहिती नसते. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही चेक करून घ्या अगोदर की तुमचं जे DBT link आहे ते कोणत्या बँकेचं अकाउंट आहे. आता हे तुम्हाला चेक करण्यासाठी तुम्ही बँकेत जाऊन चेकआउट करू शकता किंवा तुमच्या वेबसाईटवरती तुम्हाला एक वेबसाईट देणार आहे, त्या वेबसाईटवर पण तुम्ही चेक करू शकता. हे चेक करण्यासाठी तुम्ही आधारच्या वेबसाईटवरती येऊन तुम्ही चेक करू शकता. ते कसं चेक करायचं त्याबद्दल मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आता काही शेतकरी म्हणते की आम्हाला अनुदान इतकेच का आले? तर शेतकरी बंधूंनो, अशी काही चिंता करू नका, तुमचं जे काही अनुदान आहे ते तुम्हाला सर्व मिळणार आहे. काही अनुदान स्टेप बाय स्टेप मिळत असतं, त्यामुळे तुम्हाला थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. ज्यावेळेस तुमची जी नुकसान भरपाई जे अर्ज होता, जे तुम्हाला भरायचा होता, त्यामध्ये तुमची किती टक्केवारी तुम्ही भरली त्यानुसार तुम्हाला ते अनुदान प्राप्त केलं जातं. तुमचं किती टक्के नुकसान झाली हे तुमची ज्यावेळेस नोंद केली होती सर्वे करताना, जे तुमचा शेतामध्ये आले होते लोक त्यावेळेस सर्वे करताना जे तुमची नोंद केली होती त्यानुसार तुम्हाला ते अनुदान मिळत असतं. त्यामुळं काही चिंता करू नका की या शेतकऱ्यांना जास्त मिळालं आणि मला कमी मिळालं. जर तुम्हाला काही वाटतच असेल तर त्याबाबत तुम्ही तलाठी कार्यालयात जाऊन चेक करू शकता किंवा त्यांना सांगू शकता की अशा प्रकारचा आम्हाला हा प्रॉब्लेम आलेला आहे आणि आम्हाला कमी अनुदान आलेलं आहे, त्याबद्दल सविस्तर डिटेल तुम्हाला ते सांगू शकतात. ठीक आहे. आता आणखीन काही शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की आम्हाला eKYCचं ऑप्शन आलेलं आहे, म्हणजे आमचे नाव यादीमध्ये आलेलं आहे, तर आम्ही eKYC करायची कुठं? शेतकरी बांधवांनो, तुम्हाला eKYC करण्यासाठी तुम्ही आपले सेवा केंद्र यावरती जाऊ शकता. आपले सरकार सेवा केंद्र जे आहे त्यावरती तुम्ही जाऊन तुम्ही तुमची eKYC complete करू शकता. CSC केंद्रावरती देखील तुम्ही जाऊ शकता. त्यांच्याकडे जाऊन तुम्ही जो नंबर आहे तो तुमचा आधार नंबर घेऊन जाऊ शकता किंवा तो तुम्हाला जे लिस्टमध्ये नंबर मिळतो तो नंबर VK नावाचा एक नंबर असतो, तो नंबर घेऊन जरी गेलात तर तुमची eKYC ती केली जाईल. तर अशा प्रकारे तुमचं जे काही अनुदान आहे ते तुम्हाला प्राप्त होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Bye bye.